धुळे तालुका पोलिसांच्या आशीर्वादानं बाबा रामदेव हॉटेल दोन नंबरचा धंदा जोमात सुरू असून देखील नेर पोलीस स्टेशनच्या काही अखेरच्या अंतरावर दोन नंबरचे धंदे जोमात चालू असून कुठलेही कार्य करण्यात पोलीस असमर्थ झालेत. याचा अर्थ असा होतो की तालुका पोलीस स्टेशननंच हे धंदे चालू करण्याची परवानगी दिली आहे. यावर मात्र पोलीस अधीक्षक उत्तर देण्यास टाळाटाळ करत आहेत, कारण की जय द्वारकाधीश बाबा रामदेव हायवे हॉटेलजवळ केमिकल नशेली पदार्थ अनेक दोन नंबरचे धंदे जमा चालू आहेत. ती स्थानिक पोलिसांनी परवानगी दिल्यानंच चालले जात आहेत. जर त्यांनी परवानगी दिली नसती तर ती खुल्या एवढे दोन नंबरचे धंदे चालले असते का? कर्तव्यदक्ष हेच भक्षक असून त्यांच्या हत्तीखोलीमुळे आज धुळ्याच्या चौघ्या बाजूला दोन नंबरचे धंदे जोमात चालू आहेत. त्याला तालुका पोलीस स्टेशनला दर महिन्याला आठ ते दहा लाख रुपये वसुली मिळते म्हणून धंद्यांना परवानगी दिल्याचं बोललं जात आहे. मात्र यावर आता जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक कुठलीही कारवाई करताना दिसत नाही. गेल्या दोन वर्षापासून हे धंदे अनेकांना दिसलेत व दिसत आहेत, परंतु जाणाऱ्या येणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना डोळे असून आंधळेपणा घेत आहेत. कारण रस्त्यावर दोन नंबरचे धंदे असताना ज्या ज्या वेळेस साक्री पिंपळनेरकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किती राहून मारले असतील, मग ते हे दोन नंबर धंदे दिसले नाहीत का? ज्या नशिली पदार्थांमुळे अनेकांना जीव गमवावा लागतो त्या केमिकलमुळे प्र- शासनाचा मोठा अशा धंद्यांना जर स्थानिक प्रशासनच परवानगी देत असेल तर दाद मागायची कुणाकडे? आता तरी डोळे उघडा, बघा नीट, आपले कर्तव्य घाण ठेवण्याऐवजी कारवाई करा. परंतु दोन नंबरच्या व्यावसायिकांच्या पुढे व त्यांच्या गाजराचा हलवाच्या पुढे पोलीस हवालदार ज- हातभार झाले आहेत का? मग आता यावर कारवाई करणार कोण, याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.